Maharashtra Media live.
Raigad police भरतीत प्रत्येक जागेसाठी पंचावन्नहून अधिक उमेदवार. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या दोन हजार चोवीस ते पंचवीस भरती प्रक्रियेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान अलिबाग येथील पोलीस मुख्यालयात सुरू असलेल्या भरतीत सत्त्याण्णव पदांसाठी तब्बल पाच हजार तीनशे त्र्याहत्तर अर्ज प्राप्त झाले. त्यामुळे प्रत्येक जागेसाठी सरासरी पंचावन्नहून अधिक उमेदवार रिंगणात उतरले. चौऱ्याण्णव पोलीस शिपाई आणि तीन चालक पोलीस शिपाई पदांसाठी ही भरती होत असून पुरुषांसह महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. विशेष म्हणजे बारावी ही किमान पात्रता असतानाही पदवीधर, पदव्युत्तर, अभियंते, M B A, M take आदी उच्चशिक्षित उमेदवार मोठ्या संख्येनं स्पर्धेत उतरले. मैदानी चाचण्यांना सुरुवात झाली असून कडक बंदोबस्तात प्रक्रिया पार पडतीये. खाकी वर्दीबद्दलचा वाढता ओढा आणि स्थिर नोकरीची आस या भरतीतून स्पष्टपणे दिसून येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.